नमस्कार, आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी प्राप्त झालेली आहे. तर नक्की विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी कोणती आहे ते आपण आजच्या शासन निर्णयामध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक 13 फेब्रुवारी 2026 म्हणजेच आजचा महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. तर तो निर्णय काय आहे ते आपण समजून घेऊया. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणे या उपक्रमांतर्गत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील इयत्ता पहिली ते आठवी विद्यार्थ्यांना मोफत दप्तर म्हणजे स्कूल बॅग देण्यास प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. तर हे विद्यार्थ्याच्या दृष्टीने अतिशय आनंदाची बातमी आहे. तर नक्की हा शासन निर्णय काय आहे ते आपण संपूर्ण समजून घेऊया. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 हा राज्यामध्ये 1 एप्रिल 2010 पासून लागू झालेला आहे आणि 6 ते 14 वयोगटातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा हक्क प्राप्त त्यानुसार झालेला आहे. तसेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शाळेमध्ये आनंददायी आणि उत्साहवर्धक शैक्षणिकदृष्ट्या अनुकूल वातावरण, उच्च दर्जाचे गुणात्मक शिक्षण देऊन मुलांना 21व्या शतकातील प्रमुख कौशल्य आत्मसात करण्यासाठी समग्र व अष्टपैलू व्यक्तिमत्व घडविण्यावर भर देण्यात आलेला आहे आणि त्यानुसार विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना या ठिकाणी राबवण्यात येतात. तर त्याचाच एक भाग बनून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेमधील विद्यार्थ्यांना मोफत दप्तर म्हणजे स्कूल बॅग देण्याबाबत अभ्यास करून शासनाने एक प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्यानुसार हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. पहा, यामध्ये पुढे सांगण्यात आलेलं आहे की राज्य शासनामार्फत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके वितरण केले जाते. तसेच प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत दुपारचे जेवण देखील दिले जाते. यासारख्या अनेक योजनांमुळे विद्यार्थ्यांची 100% पटनोंदणी, उपस्थिती व गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आपण विविध प्रकारचे उपक्रम घेत असतो. बृहन्मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका येथे महानगरपालिकेमार्फत शालेय विद्यार्थ्यांना दप्तर किंवा दप्तरासाठी रक्कम दिली जाते. अनुषंगानेच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या एकूण 41,43,054 विद्यार्थ्यांना मोफत शालेय दप्तर म्हणजे स्कूल बॅग देण्यासाठी निविदा प्रसिद्ध करणे व निविदा प्रक्रिया राबवण्याबाबत निविदा मूल्यात होणारे बदल या बाबी विचारात घेऊन शिक्षण संचालक प्राथमिक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांनी 165 कोटी इतके अनुदान उपलब्ध करून देण्याची विनंती केलेली आहे. याकरता ज्या महानगरपालिका त्यांच्या निधीतून मोफत दप्तर योजना राबवितात अशा शाळेतील विद्यार्थ्यांना या योजनेतून वगळून रुपये 165 कोटी इतक्या निधीची मर्यादित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत दप्तर म्हणजे स्कूल बॅग उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या शासन निर्णयाने होतं की ज्या महानगरपालिका यापूर्वीच त्यांच्या विद्यार्थ्यांना दप्तर मोफत देत होत्या त्यांना या योजनेमधून मोफत दप्तर मिळणार नाही, तर फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी ही योजना लागू असणार आहे. पुढे पहा, आता शासन निर्णय काय ते समजून घेऊया आपण.
शासन निर्णय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरविणे या उपक्रमांतर्गत 165 कोटी इतक्या निधीच्या मर्यादित मोफत दप्तर स्कूल बॅग पुरवण्यास शासनाची प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. या शासन निर्णयान्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा म्हणजेच इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना यापुढे शैक्षणिक साहित्याअंतर्गत मोफत दप्तर पुरवलं जाणार आहे आणि त्यासाठी प्रशासकीय मान्यता देखील देण्यात आलेली आहे. त्यासाठी 165 कोटी एवढ्या निधीची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. पुढे दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे पहा. शालेय विद्यार्थ्यांना ज्या महानगरपालिका त्यांच्या निधीतून मोफत दप्तर योजना राबवितात अशा शाळेतील विद्यार्थी या योजनेतून वगळण्यात आलेले आहेत. जे ज्या महानगरपालिका त्यांच्या विद्यार्थ्यांना महानगरपालिकेतर्फे मोफत दप्तर देतात त्यांना या योजनेमध्ये त्यांचा समावेश असणार नाही, त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. पुढे 3 पहा. यापूर्वी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने जो शासन निर्णय घेतला होता आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणे यामध्ये विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य पुरवले जात होतं, त्यासाठी जी प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे त्याचनुसार शालेय दप्तर हे शैक्षणिक साहित्याचा भाग असल्याने यासाठी देखील हा खर्च यामधून यापुढे भागवला जाणार आहे. अशा प्रकारे इयत्ता पहिली ते आठवीचे जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. आपण तो या ठिकाणी सविस्तरपणे वाचू शकतो. तसेच सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्या ठिकाणी आपण तो पाहू शकतो किंवा तो डाउनलोड देखील करू शकतो. पण अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाने जो एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने की त्यांना यापुढे मोफत दप्तर पुरवले जाणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.